दर्यापूर नजीक शिंगणापूर फाट्यावरून आठ किलोमीटर आतमध्ये उपराई या ठिकाणी शादालवली बाबा यांची दर्गा असून अनेकांचे कुलदैवत असलेले शादालवली बाबा यांच्या दर्शनासाठी अनेक तालुक्यातून, जिल्ह्यातून व अनेक राज्यातून भक्तमंडळी दर्शनासाठी कुटुंबासह येतात. चैत्रातील दर गुरुवारला उपराई येथे मोठ्या संख्येत दर्शनासाठी भक्तगण येऊन प्रसाद शादालवली बाबाला नैवेद्य देऊन सहकुटुंब मित्रपरिवारासह प्रसाद ग्रहण करतात. दम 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 साहेब असा जयघोष करून शादालवली बाबाला सुखशांतीसाठी प्रार्थना करतात व आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होण्याकरिता बाबाला विनवणी करतात. या ठिकाणी अनेकांनी हार व फुलांच्या प्रसादाचे दुकाने थाटलेली आहेत, परंतु त्या ठिकाणावर प्रशासनाचे लक्ष नसून अनेक सुविधांपासून वंचित असल्याचे दिसत आहे. भक्तांना राहण्यासाठी पाण्याची व रस्त्याची त्याचप्रमाणे इतर सोयीसुद्धा व्हायला पाहिजे, याकरिता लोकप्रतिनिधीचे त्या ठिकाणी लक्ष देणे गरजेचे आहे.
हा सातशे ऐंशी वर्षापूर्वीचा आहे. हे इथे मामा आणि भांजे या दोघांची मजार आहे. तसे एकंदर इथं सात जणांचे हे आहे वास्तव्य. हे हजरत बाबा शाही दिलावर हे भा भांजे आहे आणि यांचे जे मामासाहेब आहे ते हजरत हाजी सरवरशाह बाबा यांचे मामासाहेब. एक बाजूला एक दर्गा आहे जिंदाशाह मजारसाची, ते माखनपूरचे राहणारे आहे, त्यांच्या बाजूला दर्गा आहे. नंतर एक इथे आहे कुलखबर शहाची दर्गा आहे, ते पण त्या तिकडे श वावरामध्ये आहे तिकडे. एक जलाल शाह म्हणून आहे, या या बाजूला वावरामध्ये आहे ती. आणि मग ते झेंडा जो आहे, झेंड्यापाशी ते बुजुर्ग जिन्नात आणि लहान जिन्नात जे याची पहारेकरी आहे ते तिथं असतात. तर सर्वात पहिले इथं म्हणजे झेंड्यालेच पहिले निशाण चढवलं जाते, नंतर बाबाची पूजा केली जाते. इथं जिलकतच्या जिलकत महिन्याच्या जो चौदा तारीख असते त्या दिवशी बाबाचा उरूस असते, जन्मदिवस. तर ते तारीख येऊन राहिली मे महिन्यामध्ये आहे, बारा तेरा तारीख असे आहे ते. आणि तेव्हा एक इथं उरूस भरते आणि चैत्र महिन्यामध्ये इथं पाच आठवडे हे चालते इथं काम, ते म्हणजे जत्रा बसते चाळीस दिवस पूर्ण. इथून खूप दूरदूरून लोक येतात, विदर्भातून फॉरेनचे सगळे लोक येतात, जे जे आपली मन्नत करतात ते सांगतात, त्यांची बाबा त्यांची इच्छा पूर्ण करतो. ज्यांना ज्यांना फायदा होते ते इथं पुन्हा येऊन भेट घेतात आणि ते त्यांना जे काम ते कसदा जे करायला देते त्यांना का असं करा तसं करा, ते जर केलं तर नक्की फायदा होते. याच्यात सर्वात मोठी गोष्ट म्हणजे अशी आहे का विश्वास आहे. विश्वास आहे तर सर्व गोष्टी शक्य आहे. मारो तो गंगा नाही तर बहता पाणीच आहे. तुम्ही कोणावर बी श्रद्धा ठेवा, पण एकनिष्ठ राहा. एक बनो नेक बनो.
AS news महाराष्ट्रकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.